नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
अरे हम जा रहा था रास्ता मस्त.
आ जाओ, आ जाओ.
चॉकलेट घे ते. एक कॉफी बनव म्हणे. आणि बाकी आईस्क्रीम.
आज सगळे एक झाले आम्हाला तर.
आता होते ना तिकडे फोनवर फोन चालू आहे, चला. डीजेचा आवाज आता फार पेपरला बातम्या यायला लागल्या हो. आणि आम्हाला भीती वाटायला लागली. अजून कोणी आहे का तिकडे?
मी दशरथ मुळे, उपजिल्हा प्रमुख, शिवसेना पश्चिम. आज सन्माननीय नंदकुमारजी घोडेले साहेब, माजी महापौर, यांचा वाढदिवस आहे. सर्वप्रथम यांना मी वाढदिवसानिमित्त आमच्या कुटुंबियाच्या वतीने व सर्वांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. आणि साहेबाचं गेल्या म्हणजे मला संभाजीनगरला तीस वर्ष झाले, तीस वर्षापासून काम ब- बघतो मी साहेबांचं. जसं आडनाव घोडेले, पण साहेब खरोखर गोड बोले, इतकं छान गोड बोलतात आणि इतकं चांगलं काम करतात. त्यांच्याकडे रिलेशन कसे मेंटेन करावं, आपलं कसं करावं, म्हणजे त्यांचा एक स्वभाव बघितला, एक तर तुम्ही माझ्या वाहनात मी तुमचा होऊन जातो, ही ही त्यांची सर्वात मोठी ख्याती आहे. तर साहेबांना मी भरभरून शुभेच्छा देतो अं, हर्षदाताईच्या वतीने, परत आपले अं, पालकमंत्री, कॅ- कॅबिनेट मंत्री सन्माननीय शिरसाट साहेबाच्या वतीनं.
आज अ, नंदभाऊचा, माजी महापौर नंदभाऊ घोडेले यांचा आज वाढदिवस. वाढदिवसानिमित्त मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आमचे ते मार्गदर्शक आहे, त्यांचं मार्गदर्शन आम्हाला कायमस्वरूपी असावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांना परत वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज माननीय या शहराचे लाडके महापौर श्री नंदकुमारजी घोडेले साहेब यांचा आज वाढदिवस. आजचा वाढदिवस एकदम आनंदाने त्यांनी दिवसभर सगळीकडे साजरा केला आहे. मी व माझ्या कुटुंबातर्फे त्यांना दीर्घायुष्य लाभो या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.